जिथे पैसेवाले कमी पडतील तिथे तुमची गरज भासेल असे यशस्वी बना. आयुष्य आनंदात जगा, पण आपले कर्तव्य कधीच विसरू नका. करिअर सोडून मागे जाल तर दुसरा त्याच संधीचे सोने करून पुढे जाईल. प्रॉब्लेम हे येतच राहणार, त्यांची सवय करून त्यांना टक्कर देणे महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला स्वाभिमान मिळवायचा असेल तर तुम्ही कर्तृत्व सिद्ध करायला पाहिजे. यशस्वी लोकांच्या कथा वाचून प्रेरणा भेटेल. काही शिकायचं तर जे कधी हार मानत नाही त्यांच्या कथा वाचा. चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक विसरावी. कष्टाच्या गोष्टीचा जास्त विचार करायचा आणि नशिबाच्या गोष्टी बोनस म्हणून बाजूला ठेवायच्या. छोटेसे स्वप्न असते प्रत्येकाचे, पण तुम्हाला माहीत आहे त्या स्वप्नामागे खूप मेहनत करावी लागते. काही छोट्या छोट्या गोष्टी खूप काही शिकवून जातात, पण वेळ अशी गोष्ट आहे जी काही न बोलता खूप काहीतरी सांगून जाते. जो व्यक्ती लवकर जबाबदारी घ्यायला शिकतो त्या व्यक्तीला आयुष्यात कितीही संकट येत राहिले तर तो मागे फिरत नाही. काही वाईट लोकांच्या मागे लागण्यापेक्षा आपल्या स्वप्नांच्या मागे लागा, कारण जेवढे तुम्ही पुढे जाल तेवढे स्वप्न तुमच्या जवळ येईल. दुसऱ्याला समजवण्यापेक्षा आरशामध्ये रोज तुम्ही ज्याला पाहता त्याला समजवत जा, मग बघा कधीच नकारात्मक विचार येणार नाही मनात. तुम्ही एखादे चांगले काम करायला जाता तर नक्की करा, कुणाची वाट बघत बसू नका. तुम्ही चांगले काम करताय ना, मग तुम्हाला पाठिंबा हा भेटणारच. कोणताही श्रीमंत माणूस गेलेली वेळ विकत घेऊ शकत नाही, पण कोणताही गरीब माणूस येणारी वेळ नक्कीच बदलू शकतो. आयुष्य अशी एक गोष्ट आहे ज्यामध्ये माणसाला प्राणी बोललेलं तर माणसाला राग येईल आणि वाघ बोललेलं तर चेहऱ्यावर आनंद येईल. कुणाला धोका देऊन जास्त आनंदी राहू नका, कारण जेव्हा आपले नसीब आपल्याला धोका देईल तेव्हा आपल्याला कळेल की मनाला किती वेदना होतात. तुम्ही स्वतःला कधीच कमी समजू नका, कारण तुम्ही तुमच्या आयुष्याच्या अशा रस्त्यावर देखील एकटे चालला आहात जेथे तुम्हाला एखाद्या व्यक्तीची साथ हवी होती. जो आपल्या कष्टावर विश्वास ठेवतो ना, तो एक ना एक दिवस नक्कीच आपली स्वप्न पूर्ण करतो. जेव्हा तुम्ही घरातून बाहेर असता तेव्हा तुम्ही नेहमी ॲक्टिव्ह राहा, कारण तुमचा फायदा घेणारे बाहेर खूप बसलेत, पण घरी येता तेव्हा तुमचं प्रेमळ मन घेऊन या, कारण त्या घरात तुमच्यावर प्रेम करणारी माणसे बसलेत. आयुष्यात सर्व गोष्टींचा फायदा घ्या, पण कधी कुणाच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा फायदा घेऊ नका. तुम्हाला त्रास नाही होत, पण समोरच्याची परिस्थिती काय बनते त्याचं त्याला माहीत असतं.
आपल्या आयुष्यात खूप सारे पर्याय असतात. हे पर्याय आपल्याला भरकटण्यासाठी असतात, पण कितीही अडचणी आल्या तरीही आपला मार्ग बदलायचा नाही. आपल्या आयुष्यात एक शब्द आपल्याला प्रत्येक सुख दुःखातून मुक्त करतो, तो शब्द म्हणजे प्रेम. स्वतःला असं बनवा की जर तुम्हाला कोणी हर्ट केलं तरी सुद्धा तुम्हाला काही फरक नाही पडला पाहिजे. आपल्या माणसावर आपण प्रेम किती करतो हे महत्त्वाचं नाही, तर आपण त्या माणसाची रिस्पेक्ट किती करतो हे महत्त्वाचं आहे. आपला जन्म झाल्यावर आपण आपल्या फॅमिलीला मिळतो, पण मैत्री ही अशी एक फॅमिली आहे ज्याला आपण मिळवतो.